सांगलीतील कळंबी येथे एका पेट्रोल पंपाजवळ थांबलेल्या हैदराबाद येथील प्रवासी वाहनावर दरोडा टाकण्यात आला आहे या दरोड्यात प्रवाशांचं तीन तोळं सोन्याचे दागिने आणि पंधरा हजारांची रोकड असा एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून दरोडेखोरांनी पोबारा केला हैदराबादमधील चंद्रकांत बावीकाडी हे कुटुंबासमवेत महाराष्ट्रात देवदर्शनासाठी आले होते सोलापूर जिल्ह्यातील तुळजाभवानी आणि पंढरपूर येथील विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर ते कोल्हापूर इथं अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले होते परंतु मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास ते सांगली जिल्ह्यातील कळंबी या गावाजवळ पोहोचले त्यामुळे कळंबी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंपाचा आसरा घेत सर्वजण गाडीमध्ये झोपी गेले यानंतर आठ ते दहा जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने बावी काडी यांच्या कुटुंबाला गाठलं त्यानंतर सर्वांना चाकूचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील तीन तोळं सोन्याचे दागिने चोरून घेतले तसंच पंधरा हजार रुपयांची रोकडही काढून घेतली दरोडेखोरांना विरोध करताना बावी काडी आणि त्यांच्या पत्नीवर दरोडेखोरांनी चाकू हल्ला केला यामध्ये ते जखमी झाले दरोडेखोरांच्या शोधासाठी सांगली स्थानिक गुन्हे शाखा आणि मिरज ग्रामीण पोलिसांची पथक रवाना करण्यात आली आहेत आज पहाटे एक वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबी एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी काही प्रवासी थांबलेले होते जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते तिथे जात असताना रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आश्रयासाठी निवडली तिथे आपल्या गाडीमध्येच हो झोप झोपलेले असताना साधारण एक सव्वा एक वाजेच्या आसपास सात ते आठ इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक चार सोने आणि पंधरा हजार रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने घेतलेला आहे या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन इथे आले असतात आम्ही तीनशे पंच्याण्णव कलमाखाली दरोडेचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्ह्यांविषयी शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला जी काही योग्य कारवाई करून यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतो